एकवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सहाय्यक पोलीस निरीक्षक मनीष वाकोडे, गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक, अमरावती शहर यांना गुप्त बातमीदाराकडून माहिती मिळाली की काही इसम नाथवाडी येथे अनिल बोथरा यांच्या घरात चोरीचे वायर बंडल साठवणूक करून वायरमधील एका मशीनच्या सहाय्याने त्यातील तांबे वेगळे काढत आहे. सदर माहितीवरून नाथवाडी येथील अनिल बोथरा हे घरी आले असता एका इसमाने आतून दार उघडले असता त्यास आमचा व पंचाचा परिचय देऊन सदर ठिकाणी येण्याचे कारण सांगून त्याला त्याचे नाव व पत्ता विचारले असता त्यांनी त्याचे नाव व पत्ता संजय उताणे वय बेचाळीस वर्ष, राहणार हनुमान नगर, अंकेश रमेश गुप्ता वय चौवेचाळीस वर्ष, राहणार साहू मंगल कार्यालयाजवळ मसानगंज अमरावती असे सांगितले. सदर इसम हे निळ्या रंगाचे मशीनद्वारे इलेक्ट्रिकचे वायर त्या मशीनमध्ये टाकून त्यातून कॉपर एका बाजूला व स्कॅप झालेला वायर एका बाजूला काढताना दिसले. तसेच सदर मालाबाबत त्यांना विचारले असता सदर माल व गोडाऊन हे चेतन हरीश शर्मा यांचे असून ते त्यांच्याकडे रोजंदारीने काम करत असल्याचे सांगितल्याने सदर इसमास संपर्क करून त्याला बोलाविले असता त्यांनी त्याचे नाव चेतन हरीश शर्मा वय छत्तीस वर्ष, राहणार बोथरा अपार्टमेंट, गडगडेश्वर मंदिर जवळ अमरावती असे सांगितले व त्याला सदर मालाबाबत विचारले असता त्याच्याकडे सदर मालाबाबत कोणतेही मालकी हक्काबाबतचे दस्तऐवज नसल्याचे सांगितल्याने त्याच्याकडून पंचासमक्ष एकूण एकोणसाठ हजार सहाशे रुपयाचा माल जप्त करण्यात आला आहे. सदर मालाबाबत संयुक्तिक उत्तर व मालकी हक्काबाबत कोणतेही कागदपत्रे सादर न केल्याने आरोपी चेतन शर्मा यांच्यावर पोलीस स्टेशन खोलापुरी गेट येथे कायदेशीर कार्यवाही करून मुद्देमालाबाबत तपास करण्यात येत आहे व पुढील कायदेशीर कार्यवाही करण्यात येत आहे. शोएब खान, vidarbha news, Amravati.